आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. पिकं पूर्णपणे करपून गेली आहेत. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज शेतकऱ्यांच्या थेट शेतात जात शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. रामपुरी, थार, हटकरवाडी, ब्रह्मपुरी, साळापुरी, धारासूर, सायाळा या गावांमध्ये त्यांनी भेट देऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्यास शासन कटिबद्ध आहे. निकषात बदल करून शेतकऱ्यांना अधिकची मदत कशी मिळेल यासाठी शासन सकारात्मक असल्याचंही त्यांनी सांगितलं. ओसाड पडलेली शेती, वाया गेलेली पिकं आणि हतबल झालेले शेतकरी पाहून पालकमंत्र्यांच्या डोळ्यात देखील पाणी दाटून आलं. या संकट काळात तुम्ही एकटे नाहीत, शासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. बाधित शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण, उदयसिंह भोसले, जीवराज दापकर यांच्यासह तहसीलदार व संबंधित कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून सततचा पाऊस, ढगफुटी आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. शेतातील पिकं, जनावरं, घरं आणि संपत्ती वाहून गेल्यानं शेतकरी अक्षरशः उघड्यावर पडले आहेत. या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. पंजाब राज्यानं शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर केली आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनानेही मदत जाहीर करावी अशी अपेक्षा या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तात्काळ करावी, तसंच गोदावरी, ओढे, नाले व बॅकवॉटरमुळे खरडून गेलेल्या शेतीला एनडीआरएफच्या निकषानुसार भरीव नुकसान भरपाई द्यावी आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. निवेदनावर बाळासाहेब रेंगे, गणेश घाडगे, आशिष वाकोडे यांच्यासह शेतकरी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तत्पूर्वी शहरातून मोठा मोर्चा काढण्यात आला.
आज जिल्हाधिकारी कार्यालयात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळालीच पाहिजे आणि शासनाचे जे निकष आहेत ते निकष बदलून <clears throat> N D R एफची मदत वाढवली पाहिजे, जी की मागच्या वर्षीप्रमाणे होती त्या त्याप्रमाणेच ही मदत मिळाली पाहिजे, त्याप्रमाणे त्यानुसार हा मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता.
भयंकर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या महाराष्ट्राचा करता धरका धरता शेतकरी हा अतिशय अडचणीत आलेला आहे, कारण की पावसानं थैमान माजवलेलं आहे आणि या पावसामुळं शेतामध्ये सोयाबीन सगळं पाण्याखाली गेलेलं आहे आणि हे महाराष्ट्राचं सरकार हेक्टरी आठ हजार रुपये देऊन शेतकऱ्याची थट्टा करत आहे. तर या सरकारला मला सांगायचं आहे की शेतकऱ्यामुळं तुम्ही आज चालता, हा देश चालत आहे, देश हा शेतकऱ्यामुळे चालत आहे. या शेतकऱ्याची थट्टा करू नये. हा शेतकरी अडचणीत आहे. या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार नाही तर सत्तर हजार मद मदत करून त्याचं पुनर्वसन करावं, ही आमची आजच्या मोर्चाची मागणी आहे.
संविधानात छत्तीस क्रमांकावर समाविष्ट असलेल्या धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्यावं आणि तातडीनं एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज सव्वीस सप्टेंबर रोजी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल धनगर समाजाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. बारामती इथं आंदोलनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानुसार त्याची पूर्तता करावी अशी मागणी करण्यात आली. तर एकोणतीस सप्टेंबर रोजी आमदार खासदाराच्या घरासमोर समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. शासनानं अद्यापही मागण्याची दखल घेतली नाही तर एक ऑक्टोबर रोजी समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
साठी आमचे मित्र सहकारी दीपक बोराडे जालना येथे सतरा सप्टेंबर पासून आमरण उपोषण करतायत. उपोषणाचा दहावा दिवस आहे, पण अद्यापही या सरकारनं साधी दखलही घेतली नाही. म्हणून आज महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर ती समोर धरणे आंदोलन आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज परभणी जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. आणि या ठिकाणी मी सरकारला एवढंच विचार इशारा देतो की दोन हजार चौदाला आपण जे आम्हाला बारामतीमध्ये आश्वासन दिलं होतं ते आश्वासन काही एक दोन हजार लोकांसमोर नव्हतं, दहा पंधरा लोकांचा लाख लोकांचा जनसमुदाय होता. आपण काल पाहिलं असं चोवीस तारखेला अति अतिविराट असा मोर्चा धनगर समाजाचा इशारा मोर्चा होता. आमची सरकारला विनंती आहे, आम्हाला कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रश्न नाही, आम्ही उलट सहकार्य करणारे माणसं आहेत, कायदा मानणारे माणसं आहेत. महामान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला घटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकाला धनगर समाज एसटी आरक्षणाची दिलं आरक्षण दिलेलं आहे त्याची फक्त आमची अंमलबजावणीची मागणी.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कांते, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा देण्याच्या मागणीसाठी सात ऑक्टोबर रोजी परभणी जिल्ह्याच्या वतीनं महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. बंजारा लमानी समाजालाही हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन अनुसूचित जमाती आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी सात ऑक्टोबर रोजी महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला बंजारा समाजाच्या नेते आणि बांधवांची उपस्थिती होती.
बंजारा समाजाला एस टीतून आरक्षण मिळावं म्हणून परभणी जिल्ह्यातील सर्व बंजारा समाजाच्या युवा कार्यकर्ते, ज्येष्ठगण, माझ्या माता भगिनीच्या वतीनं या ठिकाणी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शासनाला आम्ही सांगू इच्छितो की बाबा हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा लमानी म्हणून उल्लेख आहे, बंजारा म्हणून उल्लेख आहे, त्याच्यामुळे शासनाला कसल्याही प्रकारचं काही असं अवघड जाणार नाही आणि निश्चितच आम्हाला शासन आम्हाला आरक्षण देईल.
नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त शिवसेनेच्या सामाजिक बांधिलकीचा वसा पुढे नेत इंद्रायणी देवीच्या दर्शनासाठी माता भगिनी आणि भाविकांची यात्रा सुकर व्हावी यासाठी शिवसेने उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे पाटील आणि जयश्री पोंडे पाटील यांच्या वतीनं यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. या मंगलप्रसंगी अंबाबाईचा उदो उदो करत परिसरातील अनेक भगिनींनी इंद्रायणी देवीच्या दर्शनाचा योग आला. या यात्रेच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भगिनींचा प्रवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी प्रवीण देशमुख, बाळासाहेब पानपटे, शेख शब्बीर, सखुबाई लटपटे, रामा कुलथे, बाळू मोठे, अनुराधा टाक यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी अतिवृष्टी, पूरबाधित अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व अशा बावन्न महसूल मंडळामधील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे. यापूर्वी एकशे ब्याऐंशी कोटीची आर्थिक मदत ही जुलै व ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीपोटी देण्यात आली होती, परंतु सप्टेंबर महिन्यात झालेला पाऊस व पूर परिस्थिती यामुळे सर्वत्र शेतीचं नुकसान झाले हे पाहणी दिसून आलं असून त्यामुळं आमचे महसूल मंडळ नुकसानीतून वगळले आहेत असा संभ्रम दूर करण्यात येत असल्याचं मकरंद पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देण्याबाबत शासनाने निर्णय घेतला असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. परभणी शहरातल्या यशोधन नगरमधील नाना नानी पार्क व वाचनालयामध्ये ध्यान साधना केंद्र सुरू करावं व खुल्या व्यायामशाळा रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आज नागरिकांनी मनपाच्या आयुक्तांना निवेदन दिले. या नानानी पार्कमध्ये ओपन जिम प्रस्तावित असल्याचं समजलं असून या जागेमध्ये ती व्यायामशाळा होऊ नये, कारण या रिकाम्या जागेत विविध समाजातील नागरिक आपापले धार्मिक सणाचं आयोजन करत असतात, त्यामुळं या भागातील नागरिकांनी ही जिम होऊ नये अशी आग्रही मागणी केली आहे. या निवेदनावर यशोधन नगर भागातील बहुसंख्य नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
शेतकऱ्यांच्या दुरावस्थेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असताना शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या हेतून शिंगणापूरचे सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पांडुरंग खिल्लारे यांच्या संकल्पनेतून शिंगणापूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. अंदाजे पन्नास गाड्यांमधून सुमारे दोन हजार ग्रामस्थ विठ्ठलाच्या चरणी साकडे घालण्यासाठी गेले आहेत. शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शिंगणापूरच्या ग्रामस्थांनी हाक दिल्यानं या मोर्चाकडे संपूर्ण जिल्ह्यातून उत्सुकतेनं पाहिलं जात आहे. संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ असतानाही मदतीच्या नावानं तुटपुंजी रक्कम देणाऱ्या सरकारनं कर्जमाफीसाठी हात वर केले आहेत. निवडणुकीच्या आधी व निवडणुकीनंतर दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. कर्जमाफी करण्यासाठी भरपूर पैसा लागतो, सगळी सोंग घेता येतात, मात्र पैशाचं सोंग घेता येत नाही असं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारं वक्तव्य केलंय. एकीकडे समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, मेट्रो ट्रेन, बुलेट ट्रेन यासाठी हजारो कोटी रुपयाची तरतूद करणारे व उद्योगपतींचे करोडो रुपयाचे कर्ज माफ करणारे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी पैसे नसल्याची खोटी बोंब ठोकतीये. या निषेधार्थ उद्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून भीक मागो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी दिली आहे. भौगोलिकदृष्ट्या सोयीच्या असणाऱ्या पाथरी इथं पाथरी, मानवत व सोनपेठ तालुक्यासाठीचं अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्यात यावं अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीस दरम्यान नागपूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली होती. त्या मागणीची पूर्तता होत असल्याचं दिसून येत असून उच्च न्यायालय मुंबई यांनी याला मान्यता दिली आहे. त्यानंतर हा प्रस्ताव विधी व न्याय विभागामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे व त्यांच्याकडून मंत्रिमंडळ बैठकीत मान्यतेसाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर हे न्यायालय अस्तित्वात येईल. पाथरी विधानसभा मतदारसंघातील वकील, पक्षकार व जनतेस न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी यावेळी दिली. करपलिका परभणी शहरात दुचाकी चोरीच्या घटनात सातत्यानं वाढ होतीये. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं सापळा रचून मोठ्या शिताफीनं दुचाकी चोराला आज ताब्यात घेतलंय. शुभम पंडित असं ताब्यात घेतलेल्या दुचाकी चोराचं नाव असून त्यानं साथीदारासोबत दोन दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसंच नवा मोंढा पोलिसातील नोंद असलेल्या दोन गुन्ह्याची उकल देखील झाली आहे. या कारवाईमध्ये दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या असून आरोपीला पुढील तपासासाठी मुद्देमालासह नवा मोंढा पोलिसात हजर करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, रंगनाथ दुधाटे, राहुल परथुडे, विलास सातपुते, शरद सावंत, गजानन क्षीरसागर, सचिन भदरगे, उमेश चव्हाण, गणेश कौटकर यांच्या पथकाने केली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं चौदा सप्टेंबरपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन व कापूस पिकाचं अतोनात नुकसान झालं असून त्यामुळे या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मेघना बोर्डीकर यांनी या भागातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळी भागामध्ये समाविष्ट करून घ्यावं अशी विनंती पेडगाव येथील शेतकरी शिवाजी देशमुख, संदीप देशमुख, विकास सुरवसे, रोहन देशमुख, संजय टाकळकर, नितीन देशमुख, आश्रोबा गायकवाड आदी शेतकऱ्यांनी केली आहे.
संविधानात छत्तीस क्रमांकावर समाविष्ट असलेल्या धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्यावं आणि तातडीने एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज जिंतूरच्या तहसील कार्यालयासमोर आणि परभणीतल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल धनगर समाजाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. तर एकोणतीस सप्टेंबर रोजी आमदार खासदाराच्या घरासमोर आंदोलन आणि एक ऑक्टोबर रोजी समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात देण्यात आलेला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जिंतूर तालुक्यातल्या धानोरा इथं भरवण्यात आलेल्या संत संमेलन व लोककलावंत आध्यात्मिक विकास कार्यशाळेत संतांचे प्रेरणादायी विचार व लोककलावंतांचा उत्साह आणि समाज प्रबोधनाचा संकल्प यामुळे संपूर्ण परिसर मंगल उत्सव वातावरण भरून गेला. या संमेलनात कृष्ण चैतन्य महाराज निळकंठेश्वर, गुरुवर्य हरिभक्तपरायण नामदेव महाराज ढवळे, शिवेंद्र चैतन्य स्वामी, हरिभक्तपरायण छगन महाराज टाकळीकर, महंत महेश्वरानंद स्वामी, कृष्णानंद महाराज यांनी मार्गदर्शन करून उपस्थितांना आध्यात्मिक ऊर्जा दिली. भाजपचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर पंडित दराडे यांनी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या विकासदृष्टी व कार्यक्षमतेची प्रशंसा करत त्यांच्या परिश्रमामुळे योजनांचा लाभ अनेक घटकांपर्यंत पोहोचत असून हा प्रवास पुढेही सुरू राहील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. पंजाबमधील अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदत करण्यासाठी येथील शिवरामनगरातील ब्रह्माकुमारी यांच्या अंतर्गत उपसेवा केंद्रांनी एक महत्त्वाची मदत केली आहे. पंजाबमधील अतिवृष्टी प्रभावित भागातील महिला, पुरुष आणि लहान मुलांना परिधान करता येतील असे कपडे पाठवण्यात आले आहेत. या मदतीसाठी ब्रह्माकुमारी परिवारातील सर्व सदस्यांनी सहभाग नोंदवला. या सामाजिक उपक्रमाचं नेतृत्व शिवरामनगर येथील सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी अर्चना बहिंजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. दयाळू भावना आणि समाजाच्या कल्याणासाठी हे काम केलं गेलं. पंचवीस सप्टेंबर रोजी परभणीच्या रेल्वे स्थानकावरून सचखंड एक्सप्रेसद्वारे ही मदत पंजाबमधील पूरग्रस्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा सर्वदूर उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे अठ्ठावीस सप्टेंबरऐवजी नऊ नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या उपसचिवांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. राज्यातील सदतीस जिल्हा केंद्रांवरील पाचशे चोवीस उपकेंद्रांवर या परीक्षा घेण्यात येणार होत्या, मात्र या परीक्षा आता पुढे ढकलण्यात आल्या आहेत.
मराठवाड्यातील प्रमुख नद्यांना पूर येऊन शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक गावांना पाण्याचा विळखा पडलाय. प्रमुख धरणांमधून प्रचंड प्रमाणात विसर्ग केल्यानं मराठवाड्यात पूरजन्य परिस्थिती उद्भवली आहे. मराठवाड्यावर ओढवलेल्या या संकटाची जबाबदारी निश्चित करून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. निवेदनावर ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, ओंकार पवार, शेख अब्दुल, शिवाजी कदम, लिंबाजी कचरे, निळकंठ जोगदंड, लक्ष्मण काळे, मुगाजी बुरुड, नवनाथ खोले, दयानंद यादव, आसाराम बुधवंत, गंगाप्रसाद यादव, मधुकर गाडेकर, देविदास खरात आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. गंगाखेडच्या श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं साजरा केला जाणाऱ्या दसऱ्या महोत्सवाची तयारी सुरू झाली असून आतिषबाजीसह अपप्रवृत्ती पुतळा दहन सोहळ्याचं हे पंचवीसावं वर्ष आहे. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दगडू सोमानी यांच्या हस्ते नारळ वाढवून अपप्रवृत्ती पुतळा बनवण्याच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी साई सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोविंद यादव, प्रकाश घन, संग्राम मुंडे, रमेश औसेकर, संजय अनावडे, गुंडेराव देशपांडे, गजानन महाजन, मनोज नाव्हेकर, सुहास देशमाने, संदीप कोटलवार आदींची उपस्थिती होती. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी तसंच जालना येथील दीपक बोराडे यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यानं धनगर समाजाच्या वतीनं सेलू तहसील कार्यालयावर आंदोलन काढून आज मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. विठ्ठल निवेदनावर विठ्ठल कारखे, भागवत दळवे, नानासाहेब राऊत, संजय साडेगावकर, दत्ता श्रावणे, प्रकाश मुळे, आनंद डोईफोडे, विजय दळवे, सोपान हरके, सुदाम रोकडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी आज धारासूर सर्कलमधील पूरग्रस्त गावांना व शिवारांना भेटी दिल्यात. तेथील खरीप पिकांची व दुरावस्थेची अवस्था पाहणी केली. तर जाधव यांनी चिंचटाकली व गौंडगार या भावांना गावांना भेटी देऊन पडत्या पावसामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या प्रत्यक्ष पाहिल्यात. त्यानंतर व्हिडिओ कॉलद्वारे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना परिस्थिती निदर्शनास आणून दिली. यावेळी नामदेव शिंदे, माणिक मोरे, मदन मोरे, तुकाराम मोरे, जगदीश मोरे आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत आरोग्य शिबिराचं आयोजन सव्वीस सप्टेंबर रोजी आरोग्यवर्धिनी केंद्र, मलेरिया ऑफिस व मदिना नगर इथं करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन आयुक्त नितीन नार्वेकर व उपायुक्त बबन तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये अभियंता दिनानिमित्त श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालय, श्री शिवाजी तंत्रनिकेतन महाविद्यालय आणि महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं पंचवीस सप्टेंबर रोजी अभियंता दिन सत्कार सोहळा व विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नांदेडच्या गुरु गोविंदसिंह अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर मनीष कोकरे यांची उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी संचालक डॉक्टर आनंद पात्रीकर तर प्रमुख पाहुणे म्हणून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर, आर डी मगर, रमेश शेरे, दत्तात्रय आंबोरे, विकास शिंदे, अविनाश चौंडे, द्वारकादास दाड, भारत डोळे, सुभाष कछवे, कैलास चव्हाण, मेघश्याम पत्की, नारायण चौधरी, बाळासाहेब जाधव, शाहीर ठेकिया, आर बी शिंदे आदींची उपस्थिती होती.
जिंतूर तालुक्यातील एका गावामध्ये एकोणीस वर्षीय तरुणी शेतात शेळ्या चारत असताना तिचा हात ओढून विनयभंग केल्याप्रकरणी एकाच्या विरोधात चारठाणा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. एकोणीस वर्षीय पीडित तरुणी शेतात एकटी शेळ्या चारत असताना महादेव पिसाळा तिथं आला व त्यानं वाईट हेतून हात धरून तिचा विनयभंग करण्याच्या उद्देशानं हात ओढून झटापट केली. तसंच अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून महादेव उर्फ गोल्या पिसाळ याच्या विरोधात चारठाणा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यातल्या शिळकळस येथील महादेव मंदिराचा कळस, महादेवाचे मुकुट व पूजेचं ताट आदी चोरीला गेल्याची घटना शुक्रवारी पहाटे उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतला असून ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुलाब ज्ञानबा भोसले राहणार शिरकळस यांच्या फिर्यादीवरून ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालयाचे मानसशास्त्रज्ञ डॉक्टर सुभाष देवरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी प्राचार्य बबन पवार तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Shyamsundar Waghmare, doctor N V Singapure यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.